मला मुख्यमंत्री शिंदे साहेबांना एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही मराठा म्हणून आम्ही तुमच्याकडे वेगळ्या भावनेनं पाहत होतो. तुम्ही छत्रपती शिवरायांची शपथ घेतली की मी मराठ्यांना आरक्षण देईनच, पण अजूनही तुम्ही मराठ्यांना आरक्षण लागू केलेलं नाही आहे. मराठे आता मुंबईत घुसणार आहेत आणि जर मराठे मुंबईत घुसले ना, मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईत घुसलं ना, तर मग तुम्हाला पळता भुई थोडी होईन. आणि जे सत्तेच्या ज्या खुर्च्या ज्या जीवावर तुम्ही उड्या मारिता का, ती खुर्ची आणि ती सत्ता उलथून टाकल्याशिवाय मराठे मुंबईच्या बाहेर पडणारच नाही आहेत. याच्याकरता शहाणे व्हा आणि मराठ्यांना लवकरात लवकर आरक्षण लागू करा, नाहीतर तुम्हाला सांगतो तुमची गांड मारल्याशिवाय कोणताही मराठा शांत बसणार नाही. आता राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, सध्या महाराष्ट्रात एकच वादळ आहे आणि ते वादळ साधं सुद्धा नाही, भगवं वादळ आहे आणि ते वादळ आहे मराठ्यांचं. असंच वादळ 350 वर्षापूर्वी महाराष्ट्रात ज्यावेळेस घोंगावलं ना, त्यावेळेस इतिहास बदलून गेला. भूगोल किरकोळ गोष्ट होती तुमची. तेच वादळ, त्यासंच वादळ, भगवं वादळ महाराष्ट्रात घोंगावतंय. आणि ते वादळ कोण घोंगवू राहिलं माहिती आहे का तुम्हाला? मनोज जरांगे पाटील, मराठ्यांचा संघर्ष योद्धा, मराठ्यांचा नेता, नेता नाही, मराठ्यांचा भाऊ आहे, मराठ्यांचा बाप आहे, मराठ्यांचा चुलता आहे. जे नातं तुम्हाला लावायचं का ते नातं लावा, पण आता माघार नाही. एक मराठा लाख मराठा होता पहिला, आता हे एक मराठा कोटी मराठा झालेला आहे. आणि मला ह्या हे जे सरकार बसलेलं आहे का, हे भंगार सरकार आहे. जर कोणी कोणाच्या हक्कासाठी जर काही लढाई लढत असलं ना, तर त्या लढाईच्या विरोधात कुणी जायचं नसतं. ते पाप हे शिंदे सरकार करतंय. मराठे त्यांचा हक्क मागण्यासाठी येत आहेत आणि तुम्हाला लाज वाटायला पाहिजे का तुम्ही मराठा आहे, मराठा मराठा मुख्यमंत्री म्हणून तिथं बसलेले आहे तुम्ही, आणि तरी तुम्ही मराठ्यांच्याकडे बाजूकडे लक्ष देत नाही. याच्यापेक्षा निंदनीय आणि दुर्दैवी गोष्ट दुसरी कोणती असू शकते? सांगा, तुम्ही सांगा. मराठे त्यांचा हक्क मागू राहिले, याच्यात त्यांचं चूक आहे का? हक्क मागणं ही चूक आहे का? आजपर्यंत इतके दिवस झाले आरक्षण लागू झालेलं आहे. ओबीसीच घ्या, ओबीसी आरक्षण चालू होऊन इतके दिवस झाले, आतापर्यंत मराठी त्याच्यात ओबीसी आरक्षणात असताना त्यांना डावललं. कोणी डावललं, काय डावललं हे सगळं तुम्हाला माहिती.
आपलेच काही काही भाडखाऊ गद्दार निघाले त्याच्यात. आपल्याच लोकांनी आपल्याच मराठ्यांचं वाटोळं केलं, त्याच्यामुळं आपल्याला आतापर्यंत आरक्षण भेटलं नाही. पण आता एकच गोष्ट आहे का सरकारचा बाप जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश येऊ राहिलं. 54 लाख नोंदी सापडल्या. 54 लाख नोंदी म्हणजे सोपी गोष्ट नाही. एका घरात जर एकच नोंद सापडली आणि त्या घरात जर 10 माणसं आहेत, किती नोंदी झाल्या? बरं, आपण कोणाच्या ताटातलं हिसकून घेऊ राहिलो का? मला सरकारला प्रश्न विचारायचा आहे का मराठे कोणाच्या ताटातलं हिसकून घेऊ राहिले का? अजिबात नाही. मराठे फक्त त्यांचा हक्क मागू राहिले आणि तो हक्क कायद्याने त्यांना दिलाच पाहिजे, कारण कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. ध्यानात घ्या तुम्ही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं होतं. पण त्याच टायमाला काही काही आता जे मध्ये बोलले ना, कोंबडीचं पिल्लू बिल्लू, ते कोकणी नेपाळी पिल्ल, ते जसं म्हणले ना आम्ही 96 कोळी आहे, आम्हाला आरक्षण लागत नाही, तसंच काहीतरी त्या टायमाचे धनदांडगे मराठे बोंबलले आणि त्यांच्यामुळं आज आमच्यावर ही वेळ आलेली आहे. नाही तर त्याच टायमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, शाहू महाराजांनी आम्हाला आरक्षण दिलं होतं. पण ह्याच हरामखोर पैशावाल्या मराठ्यांमुळं आम्हाला ही वेळ आहे. बोलायला लई आहे या विषयावर आणि लई बोललं पाहिजे. आज मराठ्याचं पोरग शाळा शिकून पण लोकांच्या वावरात जर पाणी भरायला जात असन, दारे धरायला जात असन, तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका काय हो? आज मराठ्याचं पोरग 90% मार्क मिळून पण कुठं नोकरी नसल्यामुळं आणि जमीन कमी झाल्यामुळं जर बिगर लग्नाचं राहत असन, तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका कोणती हो? सांगा तुम्ही, बरोबर आहे की नाही? आजपर्यंत आता मी मागच्या एका व्हिडिओत पण सांगितलं होतं, मी ह्या व्हिडिओत पण सांगतो का मी 100 पैकी 100 मार्क फक्त छगन भुजबळ साहेबाला देतो, कारण ते त्यांच्या जातीमागं त्यांच्या समाजामागं ठामपणे उभे राहिले. आणि आपले भुरटे आमदार 160 कुठं गांडीत शेपूट घालून बसलेत, त्याचं काय? त्यांना त्यांचा समाज दिसतो, तुम्हाला तुमचा समाज दिसत नाही का? आणि मुळात आज जर निवडणूक असली तर त्या निवडणुकीत जर एखाद्या माणसाला, एखाद्या आमदाराला उदाहरणार्थ 100 मतदान जर पडलं ना, तर त्याच्यातलं कमीत कमी 34 ते 35% मतदान मराठ्याचं राहतं. म्हणजे तुम्ही फक्त मराठ्यांमुळे निवडून येता, ते कोणत्याही जातीचे लोक असू द्या.
हे फक्त मराठ्यांमुळे निवडून येतात. बाकीच्या जातीच्या लोकांचं आपल्याला काही बोलायचं नाही त्यांच्याबद्दल, कारण ते त्यांचे त्यांच्याशी जातीशी धर्माशी लॉयल आहेत. आपले नाही ना, आपले भामटे आहेत ना. त्यांच्यातलं ओबीसीतलं कोणतरी नेता म्हणला होता ना का तुम्ही आमचं एक छगन भुजबळ पाडाल, पण आम्ही तुमची 160 पाडू. माझं त्यांना का ओपन चॅलेंज आहे का तुम्ही आमची 160 नाही, ज्या ज्या ठिकाणी आमचा मराठा माणूस आमदार म्हणून उभा राहीन, हे जे आता उभे आहेत ते बरं का, नवीन नाही, हे जे उभे आहेत ना आता हे 160 आलेले आहेत ना निवडून तुम्ही म्हणता, हे 160चे 160 बोच्यावर पाडा आणि ते पडलेच पाहिजे, त्यांना पाडाच. ते जर जातीशी इमानदार नाही आहेत तर ते मातीशी कधी इमानदार होतील? त्याच्यामुळं माझं स्पष्ट सांगणं आहे तुम्हाला सगळ्या जातीच्या लोकांना माझ्या हातपाया पडून विनंती आहे की जे जे आमचे आता मराठा आमदार आहेत सध्या स्टँडिंग, हे सगळे बोच्यावर पाडा. ते कोणत्या पक्षातले आहेत काय आहेत अजिबात विचार करू नका. <coughs> आणि माझ्या सगळ्या मराठा भावांना मला विनंती आहे की आज जर आपल्याला आरक्षण नाही भेटलं ना तर परत ही वेळ येणार नाही. म्हणून सगळ्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या मागं ठामपणे उभं राहिलं पाहिजे, तर आणि तरच आपल्याला आरक्षण भेटणार, नाही तर आपल्याला काहीच भेटणार नाही, अजिबात भेटणार नाही. हे जे लढा चालू झालेला आहे आता, हे 54 लाख नोंदी सापडल्या म्हणजे खायची गोष्ट नाही, ध्यानात घ्या तुम्ही, बरोबर आहे की नाही? सत्तेत बसलेल्या सरकारला लाज वाटली पाहिजे की 58 मोर्चे मराठ्यांनी काढले, शांततेत काढले. हां, 2 वेळेस 3 वेळेस मनोज जरांगे पाटील आरक्षणाच्या मुद्द्यावर उपोषणाला बसले. तुम्ही फक्त त्यांना आश्वासनच दिले, जी तुमची नैतिक जबाबदारी होती का तुम्ही मराठ्यांना आरक्षण द्यावा. आणि मला मुख्यमंत्री शिंदे साहेबांना एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही मराठा म्हणून आम्ही तुमच्याकडे वेगळ्या भावनेनं पाहत होतो, तुम्ही छत्रपती शिवरायांची शपथ घेतली की मी मराठ्यांना आरक्षण देईनच, पण अजूनही तुम्ही मराठ्यांना आरक्षण लागू केलेलं नाही आहे. मराठे आता मुंबईत घुसणार आहेत आणि जर मराठे मुंबईत घुसले ना, मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईत घुसलं ना, तर मग तुम्हाला पळता भुई थोडी होईन. आणि जे सत्तेच्या ज्या खुर्च्या ज्या जीवावर तुम्ही उड्या मारिता का, ती खुर्ची आणि ती सत्ता उलथून टाकल्याशिवाय मराठे मुंबईच्या बाहेर पडणारच नाही आहेत. याच्याकरता शहाणे व्हा आणि मराठ्यांना लवकरात लवकर आरक्षण लागू करा, नाहीतर तुम्हाला सांगतो तुमची गांड मारल्याशिवाय कोणताही मराठा शांत बसणार नाही. आता आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण भेटलं पाहिजे. जर आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण भेटत नाही ना, तर तुम्हाला खुर्चीवर बसण्याचा अजिबात अधिकार नाही.
आणि ते मागचे काय बोंबलाता ना तुम्ही का आम्ही आरक्षण दिलं होतं, नारायण राणे समितीनं आरक्षण दिलं होतं, पण हे उद्धव ठाकरे साहेबांना टिकवता आलं नाही. अरे लाजा वाटू द्या, केंद्रात तुमची सत्ता आहे, राज्यात तुमची सत्ता आहे, हां, त्यावेळेस पण तुम्हीच होते आरक्षण दिलं त्यावेळेस. मग जर त्याचा GR काढून डायरेक्ट केलं असतं तर काय बिघडत होतं? मनोज जरांगे पाटलांनी तुम्हाला आता कायद्याच्या कचाट्यात पकडलेलं आहे, तुमच्या पुढं पर्याय नाही राहिलेला. आता तुम्हाला जर मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही ना तर तुमचं राजकीय अस्तित्वच संपवल्याशिवाय मराठे शांत नाही बसणार. आणि हे भगवं वादळ आहे, ध्यानात घ्या. भल्या भल्या शाही, आदिलशाही, निजामशाही, औरंग्याची शाही, सगळ्या शाही ह्या मराठ्यांनी संपवलेल्या आहेत, ध्यानात घ्या. विचार करा तुम्ही, तेव्हा तुम्ही लवकरात लवकर मराठ्यांना आरक्षण द्या, नाहीतर याचे परिणाम तुमच्या राजकीय करिअरला भयानक होणार आहेत. तुम्हाला अशी सवय लागलेली आहे, जे आमचेच बसलेले आहेत का तिथं, मी त्याच लोकांबद्दल बोलतो, मी बाकीच्या कोणत्याही जातीच्या लोकांबद्दल बोलत नाही. जे आमचे लोक बसलेले आहे का त्या खुर्चीवरती, ते इतके भामटे आहेत, इतके लबाड आहेत का बाप आमदार, पोरग खासदार, नातू जिल्हा परिषद सदस्य, आणि बाकीचे काय मराठी काय उपटायला आहे का फक्त? मग तुमचं गवत कशा करताय? फक्त गवत उपटायला आहे का वावरात? मग तुम्हाला लाज नाही वाटत का? सगळंच तुम्हाला पाहिजे, सगळं तूपच तुमच्या पोळीवर पाहिजे. मग बाकीचे मराठे फक्त सतरांच्या उचलायला आहे का? कशा करतायत? त्यांच्याकडे पण लक्ष द्या ना. बरं, मराठा समाजाची परिस्थिती इतकी भयानक आहे आज का लिमिटच्या बाहेर. अरे लोक आहे का, मराठा समाजाचा माणूस जर गावात गेला ना तर बाकीचे लोक त्यांना काय म्हणते माहिती का? पाटील, म्हणजे कुचकेवानी बोलतेत पाटील. मग लाज वाचण्यासारखी गोष्ट झाली का पाटील? हा, जो पाटील अख्खं गाव हाकीत होता, गावची जत्रा पाटलाशिवाय भरली नाही, गावचा बाजार पाटलाशिवाय भरला नाही, त्या पाटलाला तुम्ही कुचकेवानी पाटील म्हणून हाक मारता. आणि ही वेळ त्या पाटलावर कुणी आणली? कुणी आणली? ह्याच लोकांनी आणली. हेच मराठ्याचे लोक, हेच मराठ्याचे आमदार, हेच भाडखाऊ खासदार, ह्याच लोकांनी मराठ्यांवर ही वेळ आणली. बरोबर आहे का नाही? हां, आता मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झालं. हां, मनोज जरांगे पाटलांनी किती दिवसापासून तुम्हाला सांगितलं होतं का मराठे मुंबईत घुसणार आहेत? मग तेव्हा तुम्हाला जाग नव्हती. आणि त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं होतं का आमच्या जेवणाची व्यवस्था तुम्ही करू नका, आम्ही समर्थ आहे, आमच्या फक्त हागण्याची व्यवस्था करा. एक गोष्ट ध्यानात घ्या, तुम्ही जर हे संडास बाथरूम जर बांधले नाही ना तिकडं, तुमचं काय होईल तुमचं तुम्हालाच माहीत भाऊ. मग मी मागच्या एका व्हिडिओत सांगितलं होतं की मुंबई बंद करण्याची ताकद याच्या आधी फक्त एकाच माणसात होती आणि ती म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आणि तीच ताकद आज आणि आज फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटील एवढा एकच माणूस असा आहे आणि मला त्याचा अभिमान आहे का तो मराठा आहे. तोच माणूस आणि फक्त तोच माणूस मुंबई बंद करण्याची ताकद ठेवतो. बाकी अरे तुम्हाला किती लोक मानिते याच्यापेक्षा लोक किती तुमच्या सोबत चालत आहेत हे महत्वाचं आहे. मानायला अख्खं गाव मानित आहे तुम्हाला. निवडणुकीच्या टायमाला पैसा फेकून मतदान विकत घेता तुम्ही, पण आज मनोज जरांगे पाटलांसोबत लाखो लोक चाललेत, संसार उघड्यावर ठेवून चाललेत. लेकरा बाळाचा विचार करीत नाहीत, भाकरीचा विचार करीत नाहीत, वावरात काय पेरायचंय त्याचा विचार करीत नाहीत, पण ते फक्त लेकरा बाळांच्या भविष्यासाठी चाललेत. कारण घोडे को नहीं मिल रही घास और गधे खा रहे च्यवनप्राश, अशी अवस्था आहे. जर आमच्या हक्काचं आम्हाला भेटत नाही मग हां पाटील मोठी पदवी आहे आम्हाला पाटील. ते डंगार भोकाचं म्हातारं एकदा बोंबललं होतं ना, मी त्याच्यावर कडक व्हिडिओ बनवला होता एकदा, तुम्ही नक्की पाहतो. पाटलांनी बाया नाचवल्या म्हणे. अरे डंगार भोकाच्या म्हाताऱ्या पाटलांनी बाया नाचवल्या, हे तुला दिसलं, पण बाईच्या इज्जतीसाठी पाटलाचा चौरंग करणारा छत्रपती शिवराय तुम्हाला दिसत नाही का? आणि त्या सरदाराची सून तिला साडी चोळी देऊन मागं पाठवलेली छत्रपती शिवराय तुम्हाला दिसत नाहीत का? अरे पोरगी बघून बाई बघून दातड काढणारे बरेच आहेत, बरेच, पण ताई ओढणी सांभाळ असं म्हणणारे फक्त मराठी आहेत बरं का. ध्यानात ठेव डांगर गांडीच्या म्हाताऱ्या. परत जर पाटलाबद्दल बोंबालला ना तुला कुडून कुडून धूर काढीन ते समजायचं नाही. तो या म्हसनी गावरे गेले ना, आतापर्यंत आरक्षणाचा फायदा घेतला ना, मग आता गप्प पड. आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. तो या बापाच्या खोटीत तुटी नाही जात, तो या बापाच्या घरचं आरक्षण नाही मागत आम्ही, आमचं आरक्षण मागतोय. आमच्या बापाने दिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज आमच्या बापाने आरक्षण दिलेलं आहे, आम्ही मागू राहिलो हक्काना.
जर परत आमच्या आरक्षणाच्या बाजूना विरोधात जर कोणी बोललं ना तर ध्यानात ठेवा, माइंड it, शिस्तीत राहायचं आणि अवकातीत राहायचं. एक मराठा कोटी मराठा झालेला आहे आता आणि मराठ्यांचं हे वादळ मुंबईत घुसलेलं आहे आणि हे वादळ भगवं वादळ आहे. ह्या वादळापुढं आहे का बऱ्या भल्या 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 शाही नष्ट झालेले आहेत. तू की झाडकी बत्ती रे. तुमचं सरकारच मुळात आहे का अनैतिक संबंधातून तयार झालेलं तुमचं सरकार आणि तुम्ही मराठ्यांना आरक्षण देत नाही. अनैतिक संबंधातून तयार झालेल्या बाळाला लावारीस म्हणतात, तसं हे लावारीस सरकार खानदानी मराठ्यांना आरक्षण देत नाही. लाजा वाटू दे. आणि जे जे मराठा लोक ह्या आंदोलनाच्या बद्दल एकही शब्द बोलत नाहीत का, म्हणजे पहा बरं का, मुख्यमंत्री मराठा आहे, एक उपमुख्यमंत्री बी मराठाचे, तरी ते मराठ्यांच्या बाजूने उभं राहायला तयार नाही. याच्यापेक्षा शोकांतिका काय हो? हां, अरे लात मारा ना त्या खुर्चीवर, द्या ना मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा. अरे तेवढाच एक माणूस तुम्हाला आरक्षण घेऊन दाखवणार आहे आणि तुमच्या पुढच्या पिढ्या आहे का आनंदात जगणार आहे. ध्यानात घ्या, लाजा वाटल्या पाहिजे असल्या तर. जे मराठा सत्तेत बसलेले आहेत का त्यांना तर मला एवढंच सांगणं आहे बुवा. बरं, नावापुढं पाटील लावणारे पण बरेच आहेत ना, गुलाबराव पाटील, त्यांना मराठ्यांचं नाव घेतलं का जुलाब होतो. किती मराठा आमदार आहेत, किती मंत्री सत्तेत आहेत मराठा समाजाचे, त्यांना आरक्षण द्यायचं नाही आपल्याला. आणि मराठा म्हणून मराठा, बरं मला एक म्हणायचं आहे अजून पण, ज्या मराठा संघटना होत्या याच्या आधीच्या, त्या कुठं गेल्या हो आता? त्या संघटना कुठं गेल्यात? त्या सुद्धा याच्यात उतरत नाहीत. म्हणजे तुम्हाला सुद्धा राजकारणच करायचं आहे का? आणि अरे भावांनो बहिणींनो, ही वेळ राजकारणाची नाही आहे, तर ही लेकरा बाळांचं भविष्य पाहण्याची वेळ आहे. तेव्हा सावध व्हा रे, सावध व्हा, जगा आणि जगू द्या. आम्ही कोणाच्या ताटातलं मागत नाहीये, आमचं ताट वाढलेलं होतं, पण आमच्याच भाडखाऊ मराठ्यांच्या नेत्यामुळं आमचं ताट आमच्यापासून हिसकून घेतलं आणि कुणीतरी दुसरंच ते ताटात जेवत होतं आत्तापर्यंत. पण आमचं ताट आमच्यासाठी आता परत वाढलंय मनोज जरांगे पाटलांनी. म्हणून माझी हातपाया पडून विनंती आहे का मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात जाऊ नका, मराठ्यांचे नेते हो.
आज जर आम्हाला आरक्षण भेटलं नाही तर 2024च्या निवडणुकीत तुम्ही कोणत्या तोंडाने आमच्या दारात येणार आहे मतदान मागायला? आणि तुम्ही जर आमच्या आरक्षणाच्या बाजूनं आज ठामपणे उभा राहिलो ना तर आम्ही तुम्हाला बिनबोभाट मतदान करू. फक्त ध्यानात ठेवा का ही लढाई एकट्या मनोज जरांगे पाटलांची नाही आहे, ही लढाई महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्यांची आहे का ज्यांना ज्यांच्या पुढच्या पिढीचा विचार आहे. ध्यानात घ्या, एक माणूस चालला ना तर त्याच्या मागं लाखो लोक का येतात, त्या माणसाचे एका शब्दावर विश्वास का ठेवतात? तुमच्यावर पण विश्वास ठेवतेत, पण तुम्हाला पैसे वाटल्याशिवाय निवडणुका लढवता नाही येत. आणि हे माणूस बिगर पैशाचं, बिगर हाटेलात पार्ट्या नाही देत हा माणूस, भाऊ हाटेलात जाऊन बोकडे नाही कापीत, तर आपोआप त्यांच्या मागं लोक का येतात याचा विचार सत्तेत बसलेल्या मराठ्यांच्या लोकांनी करावा. आणि मराठ्यांना आरक्षण द्या, हक्काचं आहे, नाहीतर याचे परिणाम 2024च्या निवडणुकीत दिसणारच आहे तुम्हाला. किती दिवस वेळ काढूपणा करणार तुम्ही, किती दिवस पळपुटेपणा करणार आहे? आमचीच वेळ येणार आहे ना आता. आरक्षण आमचं आहे ना, आम्हाला घ्यायचं आहे ना, आणि आम्ही आमचा नेता आम्हाला देणारच आहे ना, बरोबर आहे की नाही? तेव्हा भावानो बहिणीनो, इतकी नम्र विनंती आहे तुम्हाला की जिथं जिथून मराठ्यांचा आरक्षणाचा मोर्चा चाललेला आहे मुंबईच्या दिशेनं, सगळ्यांनी त्याच्यात सहभागी व्हा, सगळ्यांनी सहभागी व्हा. ज्याला जमन, ज्याच्या घरातून एक तरी माणूस जा, कारण ते तुमच्या पुढच्या पिढींच्या भविष्याचा विचार करून चाललेलं आहे. आपल्याला जाणं गरजेचं आहे. तुमचं मोठं बेट आहे ना, बाकी बेटातून एक माणूस जाऊन द्या, पण जाऊ द्या. इथं काय होईन, बाजरी वाळून जाईन, गहू वाळून जाईन आणि ऊस वाळून जाईन. अरे वाळू द्या, एवढाच वर्षी वाळण, पुढच्या वर्षी काय तुमचं पोरगं नोकरीला लागलेलं राहीन, तुमचा नातू नोकरीला लागलेला राहीन, तुमचा पुतण्या नोकरीला लागलेला राहीन. तेव्हा सुधरा आणि आंदोलनाला पाठिंबा द्या. आणि सत्तेत जे आपले मराठा दलाल बसलेले आहे का, यांना 2024च्या निवडणुकीच्या टायमाला हे जर मतदान मागायला आपल्या दारात आले ना, तर यांना म्हणायचं उठ उठ निघ कुत्र्या हो, मतदान मागायला सुद्धा आमच्या दारात येऊ नका. अरे तुमची लायकी नाही आमच्या दारात यायची. बरोबर बोलतो का चुकीचं बोलतो भावांनो मी? तेव्हा अशा भुरट्या लोकांच्या नादी लागायचं नाही. आणि आपला एकच पक्ष मराठा आरक्षणावर लक्ष ध्यानात ठेवा तुम्ही. बाकीचे जे तुमचे पक्ष आहे ना, तुम्ही कोणत्या पक्षात राहा, पण फक्त आरक्षणावर लक्ष द्या. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? आणि माझ्या तोंडातून जर काही चुकीचा शब्द गेला असेल तर मला माफ करा. मी मराठा आहे आणि मी तळतळीनं बोललो. माझी तळतळ ज्याला समजन तो काहीच म्हणणार नाही, ज्याला नाही समजायची त्याच्या गांडीत वळवळ होणार आहे, आम्हाला चांगलं माहिती. तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.